मन माझे, मन माझे नारायण, मन देवीचा प्रधान, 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 मन माझे नारायण, मन माझे नारायण, मन माझे नारायण, मन देवीचा प्रधान, मन माझे नारायण, मन माझे नारायण, मन माझे नारायण, मन देवीचा प्रधान.
मन माझे नारायण. कारण का तुकोबाराय सांगतात, हे मन जे आहे म्हणले हे नारायण. आणि तुम्हाला शंकर भगवंतापाशी जायचं असेल, हो, कारण का मंत्र किती आहे? कारण का तुम्ही जर गणपतीची जर आराधना केली, तुम्ही शंकर भगवंतापाशीच पोहोचणार. गणित पाकच आहे. गणपती बाप्पाचा किती अक्षरी मंत्र आहे? बोलत चला, बोलत चला. गणपती किती अक्षरी आहे? किती? चार अक्षर. 4 गुणले 5 सात, 4 गुणले 5 करा. हं? गणित पकड घ्यावं ना. हा. कारण का गुणाकार करा चारचा. 4 गुणले 4, 4 चौक 16 मध्ये 5 मिसळा. हा, 21 दुप्पट करा. 42 8 न भागा. 8 पंचे, बाकी किती उरले? आणि शिव भगवंताचा मंत्र किती? शिव दोन अक्षरी. तुम्ही कुठला जर मंत्र घेतला, शिव भगवंतावरच पोचता. लक्षात, कुठेही जा. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, आड वाकडे जाण्यापेक्षा सरळ सरळ गणपती बाप्पा पोचलो. ही भक्ती करा ना सरळच. हो, तिकडं काय हेंद्री शेंद्री दैवत का पूजता भूत केत, आपल्या पोटी इकडे जाऊ नका म्हणजे सेंद्री दैवत आहे ती. मी नाही म्हणणार का, एकनाथ महाराज सांगतात. कारण काय ती सांगायला सेंद्री दैवत आपला वेळ नाही, सांगितलं सेंद्री दैवत किती आहे, कसे आहे ती. हो, कारण कसं बी जा, तुम्ही शिव भगवंताकडेच पोचता. तुमच्या गणितासाठी सांगतो, कारण त्या राजापाशी कोण राज्य लोक कोंडून ठेवले होते? कोण ठेवलं होतं? कृष्ण परमात्म्याने सोडले.
हा? कोण राजा होता? कोण राजा होता? हा? 20,000 राजे काय केले त्यांनी? बंदीखान्यामध्ये टाकले होते. गणितासाठी सांगतो मला, कोण राजा होता? कारण त्या राजाने गणपती बाप्पाचा मंत्र जपला म्हणून त्या राजाच्या तून सुटका जायला. लक्षात ठेवा, ताकद मंत्रात आहे. श्री गणेशाय नमः. कारण ज्यावेळेस अर्जुन, ही अर्जुन बघा महाभारतातला, सत्ययुगामध्ये अर्जुन होऊन गेला आणि अर्जुन होऊन गेल्यानंतर ते अर्जुन कुठं आले? परशुरामाच्या वडीलचं नाव काय? जगत म्हणून ऋषी. त्या ऋषी पशी आले, म्हणले या बसा. कारण का शास्त्र असं सांगतं, ऋषीकडे जात असताना, संताकडे जात असताना मोकळ्या हाताने जायचं नाही, कारण आपल्या पुण्याचा क्षय होतो. लक्षात ठेवा, काही तर दान घेऊन जायचं असतं संताला भेटण्यासाठी. आणि गेल्यानंतर सांगितलं, म्हणजे तुम्ही माझ्या घरी आलात, आश्रमामध्ये आलात, दोन घास खाऊन जा. म्हणजे मी एकटा नाही, माझे 80,000 सैन्य आहे, त्यांना पण घेऊन जा. आणि त्या टायमाला त्यांच्याकडे लक्षात ठेवा, कपी नावाची गाय होती आणि गणेशाचा मंत्र जपला महाराज, श्री गणेशाय नमः. मंत्र जपल्याबरोबर ज्याला जसं पाहिजे असल, हो, ज्याला तिखट भाजी, कारण ऋषी चित्ती होते ना, कोणाला गोड जेवण शिरा लगेच पाहिजे, तुपाचा नळ होता नळ, किती बी आणि खावा. हो. आणि जेवल्यानंतर राजाने सांगितलं, म्हणजे ही कामधेनू जी आहे ती मला द्या, मी राजे आहे, या खोपडे वस्तीचा राजे आहे, मला ही वस्ती चालवायची आहे. दुष्काळ पडला तर, हा, दुष्काळ पडला तर चालवायचा, प्रजा चालवायची आहे मला, तसे मला द्या. म्हणजे तुम्हाला देता येणार नाही. आणि नाही म्हटल्याबरोबर राजा बोले जल हाले. त्यांनी काय केलं, त्या जगन्मद ऋषीला मारून टाकलं. त्यांची पत्नी कोण? पत्नी नाव काय? काय आहे ना पत्नीचं नाव? रेणुका माता. लक्षात ठेवा, कारण का फक्त रेणुका माता तुम्ही दर्शन गेला ना माहूरगडला, फक्त शिराचं दर्शन आहे बरं का, धडाचं दर्शन नाही. कारण का ती सांगायला वेळ नाही आपला पूर्ण विषय, कारण त्याचं दर्शन तेवढंच का ठेवलं, कशामुळे ठेवलं याचं कारण. आणि तिलाच त्या मारलं कोण? हे अर्जुनाने मारलं. आणि स्मरण केलं महाराज कुणाचं? परशुरामाचं स्मरण केलं. परशुरामाने विचारले कोण केले आहे? आई सांगितलं, म्हणले सहस्र अर्जुन हे केलेले आहे आणि देह सोडून दिला आहे.
आईने देह सोडल्यानंतर आई वडिलांचे भारतीय संस्कृती पद्धतीने त्यांची अंत्यविधी केली आणि अंत्यविधी केल्यानंतर परशुराम 12 वर्ष साधनेला बसले गणपती बाप्पाची. एक नाही, दोन नाही, 12 वर्षे साधना केली. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा प्रसन्न झाले, सांगितलं परशुराम काय पाहिजे? म्हणजे काही नको देवा, तुमच्या हातातले मला कुऱ्हाड द्या. तुमच्या भाषेत सांगायचं असं कुऱ्हाड परशु म्हणतो आम्ही. आणि ती देऊन टाकली, तसंच तो तुम्हाला घेऊन जा. आणि 21 वेळा पृथ्वी निपात करून टाकली. किती वेळा? 21 वेळा पृथ्वी निपात की, लक्षात ठेवा, कारण का ही ताकद त्या मंत्रात आहे. श्री गणेशाय नमः. कारण का मंत्र जपत जा, कारण झोपत असताना किंवा तुकोबाराय सांगतात, एकनाथ महाराज मला सांगतात, भांडता कांडता हरे मुखे म्हणा,
भांडता कांडता हरी मुखे
भांडता कांडता हरे मुखे म्हणा.
भांडता कांडता हरी मुखे.
हो, कारण का भांडताना सुद्धा हरिमुखे म्हणा म्हणले एकनाथ महाराज सांगतात. आणि जेवत असताना हरिमुखे म्हणा म्हणले, झोपत असताना बी लक्षात ठेवा, आपण झोपलो आणि सकाळी नाही उठवलं तर त्याच्यासाठी लक्षात ठेवा, झोपताना चिंतन करा आणि उठल्या उठल्या त्या धरणी मातेचं दर्शन घ्या आणि दर्शन घ्यानंतर फळ प्राप्त सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा. आणि त्या गणपती बाप्पाचं स्मरण करा, चिंतन करा. चिंतन केल्यानंतर हो, कारण का भगवंत लक्षात ठेवा, त्याचा दिवसभर कार्य इतके व्यवस्थित का पूर्ण करतात ते नंतर सांगेल, विषय मांडून थोडा थोड्या वेळ, कारण तेवढी ताकद त्या मंत्रामध्ये. आपल्या भारत देशाला नाव कुणामुळे पडलं? आपल्या भारत देशाला नाव कुणामुळे पडलं? भरत राजा. कारण का भरत राजा असा राजा होता, लक्षात ठेवा, तिने ओलांकित राज्य केलं. त्या देशामध्ये जेव्हा भरत राजा राज्य करत होता त्यावेळेस तिथं दुःख पाहायला पण मिळत नव्हतं, एवढं राज्य केलं महाराज. परंतु तोच भरत राजा ज्यावेळेस अंतकाळ जवळ आला आणि सगळ्याचा त्याग केला, बरोबर आहे, सगळ्या गोष्टीचा त्याग केला त्याने. आणि त्यातून तो अरण्यामध्ये गेला आणि अरण्यामध्ये येऊन गणपती बाप्पाची साधना चालू केली. आणि साधना चालू केल्यानंतर मन नारायण सांगितलं तुकोबारायांनी. मन बघा कसं आहे, मन नारायण होण्यासाठी साधना चालू केल्या. परंतु ज्यावेळेस तो भरत राजा काय स्नानाला गेल्यानंतर एक हरणाचं पाडस वाहत येत होत आणि हरणाचं पाडस वाहत येत असताना त्यांनी त्याला उचललं आणि आपल्या आश्रमात आणून ठेवलं आणि गणपतीची आराधना सोडून दिली. आणि त्या काय करा, ती मन त्या पाडसावर. त्यावेळेस जड भरत राजा हरणा गर्भ गेला. जड भरत राजा हरणा गर्भ गेला.
हरणी गर्भे गेला जड भरित राजा हरणी गर्भे गेला घाला तो घातला वासने, घाला तो घातला वासने, घाला तो घातला वासने, घाला तो घातला वासने, वासने जड भरित राजा हरणी गर्भी गेला. जड भरित राजा हरणी गर्भी गेला.
जड भरत राजा हरणा गर्भा गेला, गाला तो घातला वासनेचे. कारण का वासना निर्माण झाली मला तो कोण वासनेच्या संगे नको जाऊ मना, वासनेच्या संगे नको जाऊ मना, पाहता रावण कैसे झाले.
पाहता रावण
हो, जड भरत राजाला लक्षात ठेवा, कारण का जड भरत राजा हरणा गर्भा गेला, गाला तो घातला वासने. अंतकाळी काय झालं, त्या हरणाच्या गर्भात जावं लागलं. हरणाचा गर्भ मिळाला, पण त्याला समरून होतं प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग, मान संचिताचा भोग,
प्रारब्ध क्रियामान संचिताचा
भोगलेच्या भोगना.
भोगलेचे भोगना, भोगलेचे भोगना.
हो, आणि तिसरा जन्म प्रारब्ध क्रियामान संचिताचा भोग.
भोगल्याशी भोग न सुटे. मागचा जन्माचा प्रारब्ध होता महाराज. त्याला आठवण होती आपण हरणाच्या गर्भामध्ये गेलो. हरणाच्या गर्भातून सर्वसामान्यमध्ये आले, जन्माला आले महाराज. आणि जन्मानंतर कशामुळं? गणपती बाप्पाचा आराधना केली, चिंतन केलं, मंत्र जपला होता. मला हे सांगायचं आहे, फक्त फक्त बसूनच भावाने काम सांगितलं गप्पच. नंतर शेतात काय काम सांगितलं, शेतात जायचे बसायचे. मूड मूड झाले, कारण का त्यांना कळायचंच नाही, बुद्धी भरमीट झाली, तुमच्या भाषेत सांगायचं तर. आणि अशी आवाजानंतर त्या आई वारली, वडील वारले. आणि वारल्यानंतर त्यावेळी त्यांनी सांगितलं भावान भावजाईनं, अरे काहीतरी काम कर, शेतामध्ये पाखरं हाणायला जा. ती पाखरं हाणायला गेलं मला शेतामध्ये. झाडात जे कणीस असतात तिचं पाखरं हाणायला का नाही, तो झाडावर बसले हाका हाकायचा. मला ते समरत चालतं ना मागच्या जन्माचं, की आपण भगवंताचा मंत्र म्हटला होता, गणेश भगवंताची काय केलं, चिंतन केलं. म्हणले तू काय योग्यतेचा नाही. आणि राजा निघालता, राजाची पालखी पुढे चालला असताना ह्याला रथाला झोपलो महाराज. कुणाला? जडभरत राजा झोपलो. आणि झोपल्यानंतर तो काय रथ नीट वळत नव्हता, पायाखाली मुंगी जाईल. कारण का देव जळी स्थळी भरला रिता नाही ठाव. सगळे देव प्रत्येक ठिकाणी, माझ्या पायाखाली कधी मुंगी मरल, म्हणून तो बारीक काय करायचा, लक्ष द्यायचा. आणि मला असला माणूस कशाला आणलेला आहे. त्यावेळी त्या राजाने विचारलं तू कोण आहे? त्याने सांगितलं, मागचं वर्णन केलं महाराज, मी काय जडभरत राजे आणि मी गणपती बाप्पाची आराधना केली आहे, चिंतन केलंय, 3 जन्माचं स्मरण होतं. लक्षात ठेवा, जर आपल्याला मागच्या जन्मामध्ये जर आपण गाढव जर आहे याचं स्मरण झालं असतं तर तुम्ही काय केलं असतं? मी बाबा गाढव होतो, हा गाढव घरात बांधलं असतं. म्हणून बुद्धीला तुम्हाला कळू देत नाही. लक्षात, ह्या राजाला 3 जन्माचं स्मरण होतं. कशाचं? गणपती बाप्पाचं चिंतन केलं होतं आणि मंत्र जपला होता. हे ताकद त्या मंत्रामध्ये आहे, म्हणून त्या संत.